आज मी तुम्हाला 3 प्रकारचं ताक दाखवणार आहे. एक जे सर्वांनाच पिऊ शकतील असं, दुसरं झटपट होणार आणि तिसरं ज्यांना कफाचा त्रास होतो त्यांच्यासाठी. तर इथे मी आता योग्य पद्धतीने कसं ताक करायचं आणि त्यासाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि इथे मी तुम्हाला त्या ताकापासून काय काय फायदे ते पण सांगणार. तसंच इथे आता मी टेबलस्पून न वापरता आपला जो घरचा पोह्यांचा चमचा आहे तो घेतला आहे आणि त्या चमच्याने सगळ्या मसाल्यांचं प्रमाण घेणार आहे. गॅस ऑन न करता मी पॅन ठेवला आहे आणि सर्वप्रथम आधी मसाले काढून घेणार आहे. तर इथे जे मी मसाले घेते ना ते सगळे आपल्या शरीराला थंडावा देणारे मसाले, शिवाय आपली पचनशक्ती सुधारायला ते मदत करतात. तर इथे 3 चमचे जिरे घेतलं आहे. त्यानंतर 3 चमचे मी इथे बडीशेप घेतली आहे आणि 1 चमचा मी इथे अख्खे धणे घेणार आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी. आता काळी मिरी अर्ध्या चमच्यामध्ये 20 एक काळी मिरी येतात. त्यानंतर 2 दालचिनीचे तुकडे इथे घेतले आहे आणि पाव चमचा मी लवंग घेणार आहे. तर पाव चमच्यामध्ये 7-8 लवंगा पाव चमच्यामध्ये येतात. आणि आता वाटीभर मी काय केलं आहे की जो कढीपत्ता आहे तो धुवून सुकवून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये घातला आहे. तर आता हे सगळे मसाले ना आपल्याला मंद गॅसवर अगदी त्याचा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हे मसाले भाजण्याचं का भाजायचे, तर आपण हा मसाला जरी 1-2 महिने राहिला तरी खराब होणार नाही. ह्याच्यामधली जी ह्याच्यामध्ये जो दमटपणा असतो तो निघून जाण्यासाठी थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मसाले माझे भाजून झाले, ते थंड झाल्यावर मिक्सरमधून त्याची बारीक अशी पावडर आपल्याला तयार करून घेतली मी इथे. आणि त्याच्यामध्ये अजून आता आपण मसाले घालणार आहोत. तर 1 चमचा इथे साधं मीठ घातलं आहे. तसंच इथे मी काळं मीठ हे 2 चमचा घेतलं आहे. तर काळ्या मिठामुळे पण पचन सुधारायला मदत होते. त्यानंतर मी 1 चमचा इथे चटपटीत ताकाला चव येण्यासाठी 1 चमचा चाट मसाला घेतला आणि पुन्हा मिक्सरला फिरून घेतलं. त्याच्यानंतर आता हा जो मसाला आपण तयार केला तो 1-2 महिने व्यवस्थित राहण्यासाठी एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं. आणि मिक्सरमधून वाटताना लक्षात ठेवा, एकदम बारीक वाटायचं, जेणेकरून आपण ताक पिताना त्याचे म्हणजे बारीक पावडर असली पाहिजे, ते तोंडात येता कामा नये. आता इथे मी काचेच्या बरणीत भरून घेते आणि त्यानंतर आता आपण ताक कसं तयार करायचं ते बघणार आहोत. आता पूर्वीच्या म्हणजे जेव्हा जुन्या काळी ताक असं माठामध्ये घेऊन ते घुसळलं जायचं, तर त्याचप्रमाणे आता माझ्याकडे हे मातीचं भांडं आहे, तर मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी हे दही घेतलं, अर्धी वाटी म्हणजे जवळजवळ 6 चमचे दही होतं. तर ते घेऊन त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मी ते घुसळून घेणार आहे. त्यामुळे ताक जे तयार होतं ते आरोग्याला अगदी उत्तम असतं. आता हे ताक तयार करताना लक्षात ठेवायचं की आपल्याला एकदम ताजं दही घ्यायचं आहे. खूप जुनं असं फ्रीजमधलं दही घ्यायचं नाही, जास्त आंबट असलेलं दही घ्यायचं नाही, कारण आपल्याला त्याच्यामुळे फायदा झाला पाहिजे. जास्त आंबट घेतलं तर कधीकधी कोणाच्या शरीराला ते जमत नाही, त्याचा त्रास होऊ शकतो. याच्यासाठी आपण दही ताजं लावलेलंच दही घ्यायचं आणि त्याच्याने ताक तयार करायचं आहे. तर अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं जे ताक आहे ते इथे तयार करून घेतलेलं आहे. तर ताकाचा ना फायदा उन्हाळ्यामध्ये भरपूर होतो, सारखी तहान लागते तेव्हा हे ताक प्यायल्याने आपल्याला एनर्जेटिक वाटतं. तर इथे आता माझं हे ताक बघा इतकं पातळ मी करून घेतलं आहे, जवळजवळ 2 ग्लास पाणी घालून थोडं थोडं मी ते घुसळून घेतलं आहे. तर इथे आता आपण सर्वप्रथम ना जे साधं झटपट होणारं तो आत्ता तुम्हाला मी इथे masala tak दाखवते. तर इथे आधी माझ्याकडे हा मातीचे असे कप होते, तर ते मी त्या कपातच आता हे ताक घालून घेते आणि त्याच्यानंतर की अगदी झटपट होण्यासाठी त्याच्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचा मसाला घालायचा आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता जर तुम्ही घुसळून घेत नसाल तर डायरेक्ट मिक्सरमध्ये 3 चमचे दही घाला, अर्धा चमचा मसाला घाला, थोडंसं मीठ घाला आणि 1 ग्लास पाणी घालून ते ताक तयार करा. ते झटपट होऊन जातं. तर आता दुसऱ्या प्रकारच्या ताकामध्ये मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते ज्यांना बघा ताक प्यायल्याने कफाचा त्रास होतो तर त्यांच्यासाठी आहे. तर इथे मी 1 चमचा तूप घेतला आहे, त्याच्यानंतर पाव चमचा जिरं आणि थोडंसं चिमूटभर हिंग घेतलं आहे. आता ह्याची फोडणी ना या ताकाला दिली ना तर एक तर चवीला तर उत्तम लागतंच. तुम्ही नक्की हे ताक करून बघा, फोडणीचं खूप छान लागतं. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आपला अर्धा चमचा मसाला घातला आहे. तर ही फोडणीमुळे ना त्या ताकाला एक छान चव येते आणि हे ताक जे ना सर्दी वगैरे होते ते अशा प्रकारे ताकही पिऊ शकतात. तर आता तिसरा जो प्रकार आहे, अशा प्रकारे आपले 2 प्रकारचे ताक बघा तयार झाले, एक झटपट होणारं आणि दुसरं कफासाठी. आता तिसरं जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं मी कोथिंबीर घेतली आहे, थोडेसे पुदिन्याची पानं, थोडासा तुकडा मी इथे आल्याचा घेतला आणि एक मिरची. आता मिरची इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घ्यायची असेल तर घेतली नाही तरी चालेल, पण अशा प्रकारे तुम्ही ना ते थोडंसं असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्या, म्हणजे त्याचा जो रस निघतो ना त्याच्यामुळे ताकाला खूप छान चव येते. जे आपण बघा डायरेक्ट मिक्सरला लावतो ना त्यापेक्षा असं करून बघा, तुम्हाला लक्षात येईल. हे आता हे काय असतं माहिती आहे, ताक हे जे आहे ना आपल्या शरीरातलं ना जे विषारी द्रव्य असतं ते बाहेर टाकत असतं, म्हणून उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त ताक पिण्याची तुम्ही सवय लावून घ्या, कारण जास्त जेवण जात नाही अशा वेळी ताक पिल्याने आपल्याला एनर्जेटिक वाटतं. आणि इथे आता मी जो ठेचा करून घेतला होता तो घातला आहे. त्याच्यानंतर हे 2 ग्लास ताक आहे, त्यासाठी 1 चमचा मी मसाला घातला आणि तुम्हाला वाटल्यास ह्याच्यात थोडंसं मीठही तुम्ही घालून पुन्हा मिक्स करून घ्या. अशा प्रकारे आपले 3 प्रकारचे ताक आता मी इथे तुम्हाला करून दाखवले आणि मसाला कसा तयार केला तेही दाखवलं आहे. तर तुम्हीही नक्की हा जो मसाला आहे तो करून तुम्हाला जमेल तसं ताक तुम्ही मी जो 3 प्रकार दाखवले ते करून बघा, कारण उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे ताक घेतल्याने एक तर ताकाचा वजन कमी करण्यासाठी उपयोग होतो, दुसरं कोलेस्ट्रॉल कमी करायला पण होतं, आपली पचनशक्ती सुधारायला, कारण उन्हाळ्यामध्ये सारखं अजीर्ण वगैरे होत असतं, अशावेळी हे ताक घेतलं तर अन्न पचायला पण मदत होते. ह्याचे बरेच फायदे आहे, म्हणूनच आयुर्वेदामध्ये ह्याला अमृत असं म्हटलं जातं ताकाला. तर आता मी हे जे मसाला आणि करून दाखवलं आहे, तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.